नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या प्लॉटची साईज आहे 1050 स्क्वेअर फूट आणि घराचे बांधकाम आहे 1600 स्क्वेअर फूट. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर अमरावती. 1050 स्क्वेअर फूटमध्ये जवळपास 1600 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK असं प्रशस्त घर 51 लाख रुपयांमध्ये विक्री आहे. आपण बघितलं आहे या घराचा बाहेरचं एलिव्हेशन. वरती जाण्यासाठी पायऱ्या बाहेरून आहे. या पायऱ्याला ग्रॅनाइट स्टील फ्रेम बसवली आहे. दरवाजाला लागून असलेली ही वाल आहे. वालमध्ये लाईट डिझायनिंग, गवत आर्टिफिशियल बसवलेलं आहे. PVC आहे. हे PVCमध्ये असलेलं लाईट कॅरी आहे झाडं लावण्यासाठी. पार्किंग, कार पार्किंग, 2 ते 3 टू व्हीलर बसेल इतकी जागा. छान असं PVC दिसत आहे या व्हिडिओमध्ये. सुंदरसं पार्किंग. घराच्या आतमध्ये आलं असता हॉलमध्ये झुंबर म्हणून 3 चक्रवाला लाईट बसवलेला आहे. सुंदर असं TV panel बघत आहात. POP मध्ये असलेले 2 फॅनसाठी राखीव जागा आणि सर्वत्र POP मध्ये असलेली लाईट, यामुळे छान असं POP आपल्याला हॉलमध्ये पाहायला मिळत आहे. हॉलमध्येच बसवलेले इतर लाईट, जे की गोल चक्र असलेले लाईट, साधे गोल, 3 गोल या प्रकारचे लाईट आपल्याला या हॉलमध्ये पाहायला मिळत आहे. खूप छान असं हॉल सजावट यांनी केलेली आहे. हॉललाच लागून किचन आहे, जे की हॉलमधून किचनमध्ये येताना आपल्याला हा 3 प्रकारचे लाईट पाहायला मिळते. किचनमध्ये आलं असता किचन वट्यावर जवळपास 7 ते 8 फूट टाईल्स आहे, जे की स्लॅबला टच आहे. किचनमध्ये पण आपल्याला POP पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे POP आहे. किचनमध्ये किचन ट्रॉल्याचं काम सुरू आहे, ते पण काम कंप्लीट करून आपल्याला मिळेल. फुल फर्निश घर आहे. या घरामध्ये तुम्हाला सोफा सेट, दिवाण, किचन ट्रॉला सर्व मिळणार आहे. तर शेवटी बेडरूम आहे एक. बेडरूममध्ये आलं असता अशा प्रकारे लाईट डिझायनिंग POP केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला मोठा महाराजा दिवाण पण मिळणार आहे. बघू शकता दिवाणच्या दोन्ही बाजूने टेबल ठेवलेले आहे. बेडरूममध्ये असलेले एक मास्टर बेडरूम, यामध्ये वेस्टर्न पद्धतीचा संडास बसवलेला आहे. स्टील फ्रेमयुक्त नळ बघू शकता. वॉल प्रिंटेड कलर केलेला आहे दिवाणच्या वरती. यामध्ये लाईट, POP, सुंदर असं बेडरूम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूप छान लाईट आणि बघू शकता तुम्ही वॉशिंग एरिया या ठिकाणी, कॉमन संडास बाथरूम आहे. हातपाय धुण्यासाठी पण एक बेसिन ठेवलेला आहे. संडास साध्या पद्धतीचा आहे आणि एक वेस्टर्न पद्धतीचा आहे खाली, म्हणजे दोन प्रकारचे संडास या घरामध्ये आपल्याला खाली पाहायला मिळेल. खूप छान असा तो लाईट आहे, त्यामध्ये तीन प्रकारचा लाईट आपल्याला पाहायला मिळेल. अशाच वरती सेम हॉलच्या वरती हॉल, इतका वरती एक हॉल आहे आणि एक इतकीच किचन आहे. तर अशा प्रकारे 3 BHK घर मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. धन्यवाद.